गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जो घटक पाहत आहोत तो एक इंटरेस्टिंग घटक आहे. इंटरेस्टिंग कसा? यापूर्वी आपण त्याचा एक भाग केला होता संख्यामालिका किंवा कुटप्रश्न या नावाने. त्यामध्ये विविध प्रकारचे अंक वापरलेले असतात आणि त्यावर प्रश्न तयार केलेले असतात. म्हणजे काय, या घटकासाठी तुम्हाला काय आवश्यकता आहे तर तुम्हाला मूळ संख्या यायला हव्यात. मी मागे सांगितलं तुम्हाला. त्यानंतर संयुक्त संख्या यायला हव्यात, तुम्हाला घनसंख्या, समसंख्या, वर्गसंख्या, त्यानंतर त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, याच सोबत बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार चारही क्रिया यायला हव्यात. बघा, आपण एक प्रश्न घेऊ आणि नंतर त्यावर चर्चा करू. हा गणितामधील घटक आपण पाहत आहोत. घटकाचं नाव आहे कुटप्रश्न. यामध्ये आपण साधारण पाच ते सहा प्रश्न पाहणार आहोत कोडे या प्रकारातले. तर यात बघा, हा भाग दुसरा आहे. आपण प्रश्न वाचू आणि मग समजावून घेऊ. सोबतच्या आकृतीत सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल? आता मी आकृती एकदा ही पूर्ण करून घेतो, मग तुमच्या लक्षात येईल. हम्म ठीक आहे. बघा, या आकृतीमध्ये साधारण जर मांडताना आपण नीट मांडलं तर तुमच्या लक्षात येईल. काही येतंय का बघा विचारपूर्वक, काय फरक दिसतोय या अंकांमध्ये. ठीक आहे, यात दिसतोय. यामध्ये तुम्हाला कुठली संख्या येणार आहे प्रश्नचिन्हाच्या जागेवर ती शोधायची आहे. ओके, ठीक आहे. बघा, इथं मी पर्याय दिलेले आहेत तुम्हाला. इथं चार पर्याय दिलेले आहेत, नव्वद, पंच्याऐंशी, ऐंशी, पंच्याहत्तर. ठीक आहे. मग आता तुम्ही विचार करा. साधारण आपण तुम्हाला जर आवाज नको असेल तर तुम्ही व्हिडिओ पॉज करू शकता आणि तुमचं उत्तर तुम्हाला शोधता येईल. जर उत्तर सापडलं नाही तर व्हिडिओ परत रन करा. ठीक आहे. बघा, इथं प्रश्नचिन्ह दिलाय, सतरा नंतर सतरा समोरच्या घरामध्ये तो प्रश्नचिन्ह आहे. इथली संख्या आपल्याला ओळखायची. ठीक आहे. आता इथं बघा बरं, आठ आणि पस्तीस मध्ये काही साम्य दिसतंय का? त्याच्यानंतर बारा आणि पंचावन्न मध्ये काही दिसतंय का? किंवा या दोघांची बेरीज आहे का? यांची बेरीज आहे का? मग यांच्या बेरीजेत इथं काही आहे का? विचार करा. किंवा यामध्ये काही मूळ संख्या आहे का? तीन ही मूळ संख्या आहे पण आठ नाही. सतरा ही मूळ संख्या आहे, पंचावन्न मूळ संख्या नाही, बारा पण नाही. यामध्ये कोणती संख्या अं, वर्ग वर्ग संख्या आहे का? नाही, यात वर्ग संख्या पण नाही. तीन नाही, आठ नाही, सतरा नाही, काहीच नाही. कारण साधारण वर्ग संख्या कोणत्या आहेत? एक, चार, त्यानंतर नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस. ठीक आहे. या झाल्या वर्ग संख्या. या पण नाहीत.
मग आता काय करायचंय, समोरची बेरीज होते का बघा, किंवा त्यात काही होतं का. पहिल्या भागामध्ये आपण जे कोडे घेतले ते सोपे होते, पहिल्या भागातले कोडे सोपे होते, यात मात्र थोडा अवघड होत जाणार आहे. ठीक आहे, आता मी उदाहरण समजावून सांगतो. बघा यामध्ये अशी कंडिशन आहे, हा जो बारा आहे या बाराच्या समोर बघा काय होतंय. आता हे उदाहरण मी सोडवलेलं आहे म्हणून मी सोडून देतो परत. बारा पंचे साठ होतात. बघा इथं आपण थोडी जागा करू. बघा हे जे समोर आहेत ना बारा, बाराला पाच ने गुणल्यावर बारा पंचे साठ, साठ वजा पाच करा तुम्हाला ही संख्या येईल पुढची, आली का पंचावन्न. ठीक आहे, त्यानंतर बघा इथं आठा पंचे, आता हे आपण सोडवलं, हे जे गणित आहे हे सोडवलं, आठा पंचे किती होतात बघा, आठ गुणिले पाच, आठा पंचे चाळीस, त्यातनं पाच वजा करा इथं पस्तीस येणार आहेत. आता पुढचे उत्तर तुम्हाला यायला लागतील. बघा पुढचे उत्तर तुम्ही काढू शकाल. बघा बरं तीनच्या तिथं बघा, किंवा यानंतर मग आता इथलं उत्तर बघू. ठीक आहे, सतरा, सतराच्या तिथं बघा सतरा पाचे, बघा सतराला गुणून बघा सतरा पाचे पंच्याऐंशी, बरोबर आहे. तुम्हाला पाढे पाठ असायला हवेत, म्हणजे तुमचे साधारण तीस पर्यंतचे पाढे पाठ असायला हवेत. आणि याच्यातनं पंच्याऐंशी मधून पाच गेले किती येत आहेत उत्तर आहे का पर्याय एखादा, बघा बरं ऐंशी. ठीक आहे, म्हणजे आपण आधीच्या दोन सूत्रांवरनं तिसरं गणित करू शकतो, पण यासाठी हे उत्तर मला माहित होतं म्हणून मी तुम्हाला हे लवकर सोडून सांगू शकलो. हे गणित कठीण आहे, येतंय लक्षात? म्हणजे या टप्प्यातली गणितं कठीण आहेत, तुम्हाला यांचा सराव करावा लागेल. आता याचा गुणाकार करणे, या दोघांचा या दोघांचा पाचने गुणणे आणि त्याच्यानंतर येणाऱ्या उत्तरातून मायनस पाच करणे, हे तुम्हाला हे सूत्र तुम्हाला शोधता यायला हवं. आधी हे आणि नंतर हे, हे जे आहे ना आधी हे आणि नंतर हे. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारचे सूत्र तुम्हाला जमायला हवेत. आले लक्षात? पहिलं उदाहरण आपण समजावून घेतलं. आता बाकीचे जे पडताळ आहे ते जमणार नाही, हा बाकीचा जो पर्याय आहे हे जुळत नाहीत. पंच्याऐंशी नाही, काही मुलांनी काय केलं असतं सरळ सतरा पाचशे पंच्याऐंशी आणि हे उत्तर दिलं असतं, पण हे गोंधळात टाकणारं उत्तर आहे. ठीक आहे, हम्म हा याच पद्धतीने याचं उत्तर निघतं, दुसऱ्याने निघत नाही. ओके, चला पुढचं उदाहरण बघू. आता आपल्या समोर स्क्रीनवर पुढचा प्रश्न लिहिलेला आहे. आपला वेळ जाऊ नये म्हणून आपण प्रश्न लिहिला. बघा प्रश्न वाचून घेऊ. सोबतच्या आकृतीत प्रश्न चिन्हाच्या जागी कोणता अंक येईल? या दिलेल्या आकृती आहेत, आकृती क्रमांक एक, दोन आणि तीन. तीन मध्ये इथं प्रश्नचिन्ह नाही, इथं नाही, इथं आहे. ठीक आहे, याच्यामध्ये कोणता अंक येईल? चार पर्याय तुम्हाला दिलेत, पंच्याऐंशी, एकशे वीस, नव्याण्णव, पंचवीस.
ज्यांना उत्तर शोधायचे त्यांनी व्हिडिओ पॉज करायचा, उत्तर शोधायचं आणि त्यानंतर पुढे रन करायचं. ठीक आहे, उत्तर टॅली करायचं. बघा आता कोणत्या पद्धतीने निघेल. यात मूळ संख्या आहे का बघा, पुन्हा त्या सगळ्या गोष्टी पडताळा करा. या दोघांचा गुणाकार होतो का बघा, त्यानंतर ही संख्या येते का, किंवा या संख्येतनं काही वजा केल्यानंतर वरती येते का, पुन्हा या दोघांची वजाबाकी आहे आणि तिची दुप्पट आहे का बघा, किंवा या दोघांची बेरीज आहे आणि त्याच्यानंतर येणारी संख्या आहे का बघा. प्रश्न थोडासा थोडा अवघड आहे, म्हणजे तुम्हाला यात बऱ्याच गोष्टींचा पडताळा घ्यावा लागेल. कागद घ्यायचा, वही पेन समोर ठेवा आणि उदाहरण सोडवा. ठीक आहे, चला मी आता उदाहरण समजावून सांगतो. तुम्हाला समजावून सांगण्याच्या आधी मी सुद्धा हे उदाहरण सोडवलेलं आहे. उदाहरणं सोडवल्याशिवाय लगेच येत नाहीत, सरावाशिवाय येणार नाहीत. बघा यामध्ये एक सूत्र वापरलेलं आहे, या संख्येचा वर्ग आणि या संख्येचा वर्ग. तुम्हाला वर्ग संख्याही माहीत असणं गरजेचं आहे. साधारणपणे यात कितीपर्यंत आहे बघा, मोठ्यात मोठी संख्या तेरा, बरोबर. मग वीस पर्यंतचे वर्ग तुमचे पाठ असायला हवेत. दहाचा वर्ग किती होतो? दहाचा वर्ग शंभर. ठीक आहे, दहाचा वर्ग किती येतोय? शंभर वजा पाचचा वर्ग, पाचचा वर्ग किती येतो? पंचवीस. वजा बाकी करा, शंभरातून पंचवीस गेले किती उत्तर येत आहे? येत आहे पंच्याहत्तर. ठीक आहे, शंभरातून पंचवीस गेले उत्तर किती आलं? पंच्याहत्तर. ओके, म्हणजे या दोघांच्या वर्गाची शंभर वजा पंचवीस बरोबर पंच्याहत्तर. ठीक आहे, हे त्याचं उत्तर आहे पहिल्या याचं. त्यानंतर पुढचं बघू आता. आता तुम्हाला मी सांगेपर्यंत पुढचं उत्तर इथं मिळू शकतं, तुम्ही तेवढं वेगात केलं तर. ठीक आहे, बघा नऊचा वर्ग किती होतो? नऊचा वर्ग वजा चारचा वर्ग, नऊचा वर्ग किती? एक्क्याऐंशी वजा चारचा वर्ग सोळा. करा वजा बाकी, एक्क्याऐंशी मधून सोळा वजा करा, हे उत्तर येणार किती येतंय? पासष्ट येतंय. बघा बरं, एक्क्याऐंशी मधून सोळा गेले तर, समजा ऐंशीतून पंधरा गेले तर किती होतील? पासष्ट. एकला एक हा वजा झाला, बरोबर, म्हणजे हे पासष्ट येतं या दोघांच्या वर्गातून. आता इथं आता हे उत्तर लवकर निघेल. तेराचा वर्ग किती? तेराचा वर्ग किती येतो? तेराचा वर्ग वजा सातचा वर्ग. ठीक आहे, म्हणजे तुम्ही तेराचा वर्ग तुम्हाला लगेच सापडू शकतो जर ज्याचा पाठ असेल त्याला. हा, एकशे एकोणसत्तर वर्ग वजा सातचा वर्ग एकोणपन्नास. बघा यांची वजाबाकी करा, हा नवातून नऊ गेला, चारातून दोन गेले, किती होतंय बघा इथं एकशे वीस.
या प्रश्नचिन्हाच्या जागी आहे का पर्याय क्रमांक? पर्याय क्रमांक एकशे वीस आहे. म्हणजे या गणितामध्ये किती गोष्टी कराव्या लागल्या? यामध्ये वर्ग काढावे लागले, वर्ग काढून त्यांची वजाबाकी करावी लागली. पण हे उत्तरही मला माहिती होतं म्हणून मी करू शकलो. तुम्हाला जर माहित करून घ्यायचं असेल तर सराव करावा लागेल, वारंवार उदाहरणं सोडवावी लागतील. ठीक आहे, चला दोन उदाहरणं आपण समजून घेतले, पुढचं एक समजून घेऊ. आपल्या समोर स्क्रीनवर पुढचा प्रश्न लिहिलेला आहे बघा. प्रश्न परत तशाच स्वरूपाचा घेतलाय, फक्त आकृती बदलून घेतलेली आहे. ठीक आहे, सोबतच्या आकृतीत प्रश्न चिन्हाच्या जागी कोणता अंक येईल? ठीक आहे, बघा हा प्रश्न दोन हजार अठराला शिष्यवृत्तीमध्ये विचारला गेला होता. ओके, आणि त्याचे पर्याय दिलेले आहेत तुम्हाला. ठीक आहे, पर्याय सुद्धा तुम्हाला चार. ओके, मी पर्याय देतो परत एकदा. पर्याय क्रमांक पहिला आहे पन्नास, वीस, त्यानंतर एक्केचाळीस आणि साठ. ठीक आहे, बघा चार पर्याय आहेत तुमच्या समोर. तर आता या उदाहरणामध्ये पुन्हा तुम्हाला वेळ वेळ घ्या, व्हिडिओला पॉज करा आणि याचं उत्तर काढा. जर उत्तर जमलं नाही तर मग पुढे व्हिडिओ सुरू करा. ओके, बघा बरं यामध्ये काय होतंय. इथं त्यांनी काय दिलंय, सहा दोन चाळीस, तीन एक दहा, चार पाच आणि इथं प्रश्नचिन्ह आहे. म्हणजे आपल्याला इथली संख्या काढायची आहे, ती यापैकी असणार आहे चार पैकी. ओके, बघा काय होतंय, सहा आणि दोन निगुणून बघा, पुन्हा वर्ग आहेत का बघा, पुन्हा घन आहेत का बघा, एखादी मूळ संख्या आहे का बघा, त्याची बेरीज होते का बघा, येते वेगवेगळ्या क्रिया करून बघा. ठीक आहे, बघा बरं मी सुद्धा करतो. सहा दुनी बारा, बारा पंचेचाळीस काहीच नाही होत, तीन गुणिले एक, तीन आणि एक किती होतं दहा, चार पाच होत नाही. ठीक आहे, मग आता बघा बरं, चला आता मी सोडून देतो उदाहरण. सहाचा वर्ग बघा, वर्ग संख्या किती होते, सहाचा वर्ग आणि दोनचा वर्ग. ठीक आहे, सहाचा वर्ग किती होतो छत्तीस, दोनचा वर्ग किती होतो चार, या दोघांची बेरीज करा किती होते चाळीस. ओके, म्हणजे पहिल्या याचं उत्तर चाळीस आलं, म्हणजे आपली ही जी ओळ आहे ही सापडली. दुसरी ओळ बघू आपण आता. दुसऱ्या ओळीमध्ये तीनचा वर्ग अधिक एकचा वर्ग, बघा बरं तीनचा वर्ग किती होतो, तीनचा वर्ग नऊ अधिक एकचा वर्ग एकच, किती आला, बेरीज करा दोघांची, नऊ आणि एक दहा. दुसरं सुद्धा आपल्याला सापडलंय. ठीक आहे, पुढचं तिसरं बघा, आता आपल्याला तिसऱ्या ह्याच्यात उत्तर मिळणार आहे. चारचा वर्ग, चारचा वर्ग, त्यानंतर बघा चौथ्या आपण तिसऱ्या लाईनचं उत्तर काढू. चारचा वर्ग आणि पाचचा वर्ग. ठीक आहे, पाचचा वर्ग, चारचा वर्ग किती? सोळा, पाचचा वर्ग किती? पंचवीस, दोघांची बेरीज किती? एक्केचाळीस. पर्याय क्रमांक तीन. ओके, म्हणजे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक तीन होता. आले लक्षात? साधारण आपण जे तीनही उदाहरणं घेतलेत, पहिलं, दुसरं, तिसरं उदाहरण, तीनही उदाहरणांमध्ये वर्गसंख्या आणि त्यांची बेरीज हेच तत्व होतं. ठीक आहे, पुढचं उदाहरण बघू. आपल्या समोर स्क्रीनवर चौथा प्रश्न आहे. बघा पुन्हा तसाच आहे. सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल? ठीक आहे, प्रश्नचिन्हाच्या जागी ही आकृती दिलेली आहे, हा चौरस आहे, यामध्ये प्रत्येक रकान्यामध्ये एक एक संख्या आहे आणि इथं मात्र संख्या प्रश्नचिन्ह दिले, त्याला पर्याय दिलेत अठरा, पंधरा, तीस आणि वीस. ओके, बघा करून आता उत्तर शोधायचं असेल तर व्हिडिओ पॉज करा आणि उत्तर सापडा. ठीक आहे, नाही सापडलं तर आपण पुढे जाऊ. बघा यामध्ये आता कशाचा वर्ग आहे का? आता इथं या सगळ्या संख्या वर्ग संख्या दिसत आहेत. ही कशा सातचा वर्ग आहे, ही सहाचा वर्ग आहे, ही पाचचा वर्ग आहे. त्यानंतर हा सुद्धा काय आहे बघा, चारचा वर्ग आहे, हा तीनचा वर्ग आहे, हा दोनचा वर्ग आहे. म्हणजे या दोन या मागच्या इकडच्या संख्या आपल्याला सापडतायत. मग आता आपण काय पर्याय येतो का बघू. बघा बरं, आता मी सुद्धा हा प्रश्न सोडवलेला नाही. हा, मग त्यानंतर मग यांचा जर वर्ग असेल तर करून बघू आपण. हा कशाचा वर्ग आहे पहिल्या ओळीसाठी, हा कशाचा वर्ग आहे दोनचा वर्ग, म्हणजे चार चे वर्गमूळ काय आहे दोन, चारचे वर्गमूळ. आणि हे कशाचं आहे इकडचं सातचं वर्ग. ओके, म्हणजे काय सातचा वर्ग आहे. ओके, म्हणजे सात. हे वर्गमूळ आहे दोनचं आणि हे वर्गमूळ आहे सातचं. या दोघांचा गुणाकार केला तर मधली संख्या येते बघा चौदा. ठीक आहे, आले लक्षात? मधली संख्या आली. आता पुढचं दुसरा बघू. हा जो नऊ आहे हा कशाचा वर्गमूळ आहे, कशापासून पुढे आलेला आहे? तीनचा वर्ग, म्हणजे तीनचं वर्गमूळ आहे, नऊचं वर्गमूळ आहे तीन. त्यानंतर हे छत्तीस कशाचं आहे चारचं. ठीक आहे, चारचा वर्ग छत्तीस आहे म्हणजे चार छत्तीसचं वर्गमूळ चार आहे. मग यांचं बघा बरं काय होतंय, नऊ आणि नाही सहा आहे, सॉरी इथं चार लिहिलं मी. ओके, हे कशाचं वर्गमूळ आहे छत्तीस, हे सहाचं वर्गमूळ. ओके, मग आता या दोघांचा गुणाकार करा, तीन सक अठरा, म्हणजे ही मधली संख्या आलेली आहे. मग आता या सूत्रावरून तुम्हाला पुढचं उत्तर आपोआप सापडेल.
सोळा कशाचं वर्गमूळ आहे? सोळा चारचं. ठीक आहे, गुणिले पंचवीस कशाचं वर्गमूळ आहे? पाचचं. मग या दोघांचा गुणाकार केला तर किती येणार आहे बघा, चार पंचे वीस. ठीक आहे, इथलं उत्तर वीस. पर्याय आहे का वीस? हो. बाकीचे बसतायत का साधारण? आता अठरा तर इथं दिलेला होता, तो रिपीट होणार आहे. चौदा पंधरा तीस नाही, म्हणजे आपल्या प्रश्नाचं उत्तर वीस आहे. आले लक्षात? अशा प्रकारचे कुटप्रश्न हे आपल्या बुद्धीलाही तल्लख करतात, पण याला सरावाची गरज असते. ओके, चला आणखी एक प्रश्न बघू. बघा आपल्या समोर आता पुढचा प्रश्न आहे पाचवा प्रश्न. याच्या आधी आपण चार प्रश्न घेतले. प्रश्न अशा स्वरूपाचा आहे, सोबतच्या आकृतीत प्रश्नचिन्हाच्या जागी कोणता अंक येईल? ठीक आहे, मग आता या आकृतीत प्रश्नचिन्ह नाही, यात नाही, यात मात्र आहे. हम्म आणि पर्याय तुम्हाला दिलेले आहेत. तुम्ही आता व्हिडिओ पॉज करून उत्तर काढू शकता. उत्तर जर आलं नाही, तुमचा वेळ घ्या, व्हिडिओला थांबून धरा आणि पुढचं उत्तर नाही आलं तर मग व्हिडिओ चालू करा. ओके, चला बघू आपण. आपण आता या प्रश्नाचं उत्तर समजावून घेऊ. हा प्रश्न आधीच्या प्रश्नाच्या मानाने थोडा सोपा आहे. <clears throat> सोपा का? कारण तुम्हाला आधीच्या प्रश्नांमध्ये वर्ग करायची, गुणाकार करायची सवय लागली असेल. बघा यामध्ये गुणाकार करू न बघा, चार गुणिले दहा, बघा बरं किती होत आहेत, चार गुणिले दहा किती होतात, चाळीस. आणि त्याची दुप्पट करा, दुप्पट करा म्हणजे दोन ने गुणणे, किती झाली दुप्पट, ऐंशी. आलंय का उत्तर? बरोबर आहे. ठीक आहे, चला पुढचं बघू आता. बारा गुणिले सहा, बारा गुणिले सहा किती होतं, बारा सक बहात्तर. आणि त्याची दुप्पट करा, दुप्पट करणे म्हणजे गुणाकार करणे. बघा या दोन ने याला गुणा किती होतात, बे चार, आणि याला गुणलं चौदा. ठीक आहे, बेसाठी चौदा. ओके, या प्रश्नाचं उत्तरही आलं. आता याचं उत्तर तुम्हाला शोधता येईल. बघा बरं, सतरा गुणिले तीन किती होतात, सतरा गुणिले तीन, सतरा त्रिक एक्कावन्न. ठीक आहे, एक्कावन्न गुणिले दुप्पट करा दोन, एक्कावन्नची पन्नासची दुप्पट शंभर आणि या एकची दुप्पट दोन, म्हणजे किती झाले, एकशे दोन. आहे का उत्तर एकशे दोन? यस, एकशे दोन उत्तर आहे. ठीक आहे, आता असेच प्रश्न येतील असं नाही, पण एक ट्रिक सांगतो. बहुतांश प्रश्नांमध्ये संख्या बदलून येतात. ज्या काही करायच्या गोष्टी असतात ना त्या सगळ्या सारख्याच असतात. म्हणजे काहींमध्ये गुणाकारच असतो, काहींमध्ये वर्गच असतात. वर्गातून पाच वजा, वर्गातून एक वजा, वर्गातून दोन वजा, अशाच प्रकारचे उदाहरणं बरेचसे आहेत. ठीक आहे, हे उदाहरण सोपं होतं, तुम्ही सुद्धा सराव करा. आणि हा आपल्या समोर एक प्रश्न लिहिलेला आहे. हा प्रश्न जर तुम्हाला सोडवायचा असेल तर पुन्हा व्हिडिओ पॉज करा आणि त्याचं उत्तर काढा. जर उत्तराचे पर्याय इथे दिलेत एकशे पंचवीस, ऐंशी, दोनशे पंचवीस आणि एकशे एकोणसत्तर. ठीक आहे, बघा बरं आता काय करता येईल. काय दिलंय इथं, त्रिकोणाच्या तीन शिरोबिंदूंवर एक, चार, नऊ, सात, तीन आणि दोन, त्यानंतर पाच, दोन आणि आठ दिलेले आहे आणि मध्ये थोडेसे मोठे अंक आहेत. मग बहुतेक ही सगळ्यांची बेरीज असेल किंवा गुणाकार असेल किंवा भागाकार असेल. भागाकार असता तर संख्या कमी झाल्या असत्या, म्हणजे भागाकार नाही. वाढत असताना क्रिया दोनच असतात, बेरीज किंवा गुणाकार. गुणाकार हा वर्गांचा असला तर तो वेगात वाढतो. ओके, म्हणजे यात वर्ग आहेत का तेही बघा. व्हिडिओ पॉज करा, उत्तर काढा, नसेल तर मी उत्तर समजावून सांगतो. ठीक आहे, बघा बरं आता या सगळ्यांची बेरीज करू आपण. समजा नऊ एक दहा, दहा आणि चार चौदा. ठीक आहे, एक अधिक चार अधिक नऊ चौदा. चौदाचा वर्ग काय आहे? चौदाचा वर्ग एकशे शहाण्णव. ओके, बरोबर आहे. त्यानंतर बघा बरं सात, तीन आणि दोन, सात अधिक तीन अधिक दोन बरोबर किती होतात बघा. सात आणि तीन दहा, दहा आणि दोन बारा, बाराचा वर्ग किती आहे? बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. ओके, आले. म्हणजे हे दोनही आपले पडताळा आलेला आहे, दोन उत्तर बरोबर आहेत. पुढचा प्रश्न, आता उत्तर सुटायलाच हवं. काय होतंय बघा, पाच अधिक दोन अधिक आठ, पाच आणि दोन सात, सात आणि आठ पंधरा, पंधरा, पंधराचा वर्ग किती बघा, हा नाही, हा नाही, हा नाही, दोनशे पंचवीस. उत्तर किती आहे? दोनशे पंचवीस. आले लक्षात? म्हणजे अशा प्रकारे तुम्ही बाहेरच्या दिलेल्या अंकांची बेरीज केली आणि त्या बेरजेचं जी संख्या आली त्याचा वर्ग काढला. ओके, उदाहरण हे सुद्धा त्या मानाने सोपं होतं. कधी कधी अवघड उदाहरण दिलं जातं. ठीक आहे, ओके, चला, जर घटक आवडला असेल तर त्याला लाईक करा. ओके, आपल्या मित्रांना कळवा. चला थांबतोय. Good day, bye.